ऐको माझी एक नंबर आहे, एक नंबर स्ट्रेंथ भाई, एक नंबर. स्टार्टिंगला तुम्हाला थोडीशी झाडं दिसतील अशी छानपैकी त्या लोकांनी केली आहे. आणि ह्या बाजूला आपल्याला जायचं आहे, इथून सुरुवात करायची आपल्याला, असं बघत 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 जायचं. या सगळ्या नंबर वाईज मॅप दिलेला आहे. मेन जे आहे आपल्याला नंबर टोपी घातलेली आहे, ही मम्मीची टोपी, ही अर्णवची टोपी, ही क्रिश आहे. आणि मला शूट करायला खूप वेळ लागणार आहे. खूप गुड.
Ultimate journey with Zarekar's या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आम्ही आता Ellora Caves इथे.
आता आम्ही आलो आहे Sambhajinagarमध्ये Ellora Caves बघायला, वेरूळच्या लेण्या बघायला आलेलो आहे.
हो,
आणि आमच्याबरोबर आलेले आहेत अर्णव झरेकर आलेले आहेत, क्रिशा झरेकर, मातोश्री गेले आहेत तिकडे झाडाखाली, झाडाखाली सावली बघून, सावली बघायला गेले आहेत.
आणि मातोश्री कुठे गेली?
ठीक आहे, तर हा व्हिडिओ आम्ही स्टार्ट करतोय. खूप छान छान लेण्या तुम्हाला बघायला मिळणार आहे.
खूप पब्लिक आली, खूप पब्लिक आहे.
हिंदुझमच्या लेण्या आहे, बुद्धिझमच्या लेण्या आहे, जैन धर्माच्या लेण्या आहे, वेगवेगळ्या लेण्या आहे. आणि जर आपल्याला माहिती जरी समजली तर आपण माहिती देण्याचा पण प्रयत्न करू. पण आपण हा पूर्ण एक्सप्लोअर करणार आहे. ऊन खूप कडक आहे, कडक उन्हामध्ये पण मम्मी बरोबर आलेली आहे, ही मोठी गोष्ट आहे. ती बोलली मी चालणार. तीन किलोमीटरचा पट्टा आपल्याला चालायचा आहे आणि मध्ये आपल्याला व्हील एक इलेक्ट्रिक कार मिळेल. ते आपण जैन धर्माच्या ज्या लेण्या आहेत ना, त्या लेण्या दोन किलोमीटरच्या अंतरावर आहेत सगळ्या. त्याच्यामुळे मग ते तिथपर्यंत आपल्याला त्या त्याच्यातून आपण ट्रॅव्हल करूया, कारण मम्मीला एवढं चालणं मुश्किल आहे. आता बघू तू किती चालते, कारण की आजूबाजूला हिरवळीचा परिसर पण आहे. चला बघूया, व्हिडिओ पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. कनेक्ट राहा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Continue, stay tune. माझा फोन घ्या. हां, हॅलो, नमस्कार. काय झालेलं आहे, आपण तिकीट काढली, ऑनलाईन तिकीट काढल्यामुळे आपल्याला एकशे पाच रुपयामध्ये पडलेलं आहे आणि डायरेक्ट तिकीट काढली तर एकशे एकशे वीस रुपये. आपण तिकीट काढली आहे ऑनलाईन आणि लहान मुलांना फ्री आहे. ठीक आहे, तर आपलं तिकीट काढून झालेलं आहे. जरा प्रोसिजर होती स्कॅन करून हे करायची, ते झालेलं आहे. जर तुम्ही इथे येणार तर ऑनलाईन तिकीट लगेच बुक करा, टोकन घ्यायची गरज नाही, काय नाही. ठीक आहे, आता आपण आतमध्ये आलेलो आहे, आता फिरायचं आहे. आता स्टार्टिंगला थोडी ग्रीनरी आहे आणि पुढे आपल्याला काय माहिती नाही. ए बघा, ए वांगडू, ए बघा वांगडू.
स्टार्टिंगला तुम्हाला थोडीशी झाडं दिसतील अशी छानपैकी, त्या लोकांनी केली आहे मस्तपैकी छान. ह्या बाजूला हा जो रोड जातोय तिकडे सतरा ते चौतीस गुफा आहे आणि सतरा चौतीस लेण्या, म्हणजे प्रत्येकाला नंबर दिलेले आहेत. ठीक आहे. आणि ह्या बाजूला आपल्याला जायचं आहे, इथून सुरुवात करायची आपल्याला, असं बघत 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 जायचं. ठीक आहे. काय रे, काय झालं? चला एक मिनिट, मी तुम्हाला हे दाखवतो मॅप. या सगळ्या नंबर वाईज मॅप दिलेला आहे. मेन जे आहे आपल्याला दहा नंबर, सोळा नंबर, एकोणतीस नंबर, तीस नंबर, बत्तीस या पाच लेण्या इम्पॉर्टंट आहेत, बाकी सगळ्या छोट्या छोट्या आहेत. ठीक आहे, बघू आपल्याला जेवढं जमते तेवढं करू आपण. लेणी नंबर सिक्स्टीन तुम्हाला बाहेरून दाखवतो. पहिला आपण आतून बघूया, मग बाहेर बघूया. पहिल्या लेणीच्या आत आल्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला एक मूर्ती दिसते, ही दुसऱ्या बाजूला. भारतातील महाराष्ट्र राज्याच्या औरंगाबाद या जिल्ह्यात ठिकाणापासून तेवीस किलोमीटर अंतरावर वायव्य दिशेला सह्याद्रीच्या रांगेतील सातमाळ म्हणून ओळखला जाणाऱ्या पर्वतरांगेत दोन किलोमीटर परिसरात वेरूळ लेण्याचा समूह पूर्ण पसरलेला आहे. हैदराबादच्या निजाम राजवटीकडे या लेण्याची मालकी जाईपर्यंत इंदूरच्या होळकरांनी या लेण्याची काळजी घेतली होती. मात्र इसवी सन एकोणीसशे एक्कावन्न साली भारत सरकारने वेरूळ लेणी हे राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले. त्यानंतर भारत सरकारच्या पुरातत्व विभागाकडे सोपवण्यात आली.
आपली याच्यामध्ये आपल्याला असं काही पुरेपूर माहिती नाहीये, तर ती माहिती आपण नंतर व्हॉइस ओव्हरच्या माध्यमातून तुम्हाला पुरवली जाईल, कारण आपल्याला एवढी माहिती नाही याची. तर बघूया आपण. खूप छान, पण छान आहे, एक नंबर कलाकृती दाखवतो बघ. या सोळाव्या लेणीची लेणीमध्ये शिवमंदिर कोरले गेलेले आहे. ते मंदिरची रचना कैलास पर्वताच्या धर्तीवर केलेली आहे आणि या मंदिरासाठी दोन लाख टन वजनाचा एक दगड पूर्ण वापरला गेलेला आहे आणि त्या दगडामध्ये सुरुवातीपासून म्हणजे कळसापासून ते खालपर्यंत खोदून खोदून कोरून कोरून त्यांनी हे शिवमंदिर तयार केलेलं आहे. वेरूळचे कैलास मंदिर हे एक भारतीय शिल्पेतील एक आश्चर्यकारक मानले जाते आणि या मंदिराचा वरचा भाग म्हणजे कळस आणि खालचा आणि घडवून आणलेले शिल्पकार खाली खाली उतरत गेले आणि हा मंदिराची रचना केली. कैलास मंदिर हे द्रविड मंदिर स्थापत्यशैलीमध्ये म्हणजे स्थापत्यशैलीच्या प्रकारामध्ये घडवण्यात आलेले आहे. आता आपण वर चाललोय, पायऱ्या दिल्या तिथे, पायऱ्याने आपल्याला वर जायचंय. जस्ट वर आल्यानंतर समोर बघा तुम्हाला हा जो हे जी लेणी आहे ही संपूर्ण खाली हातींवर उभी आहे. म्हणजे असं दाखवलंय की हातींवर हे पूर्ण उभं आहे, दिसतंय तुम्हाला. ठीक आहे, आता आपण चाललोय आतमध्ये. थोडासा अंधार आहे आणि इथे सगळ्या देवांचे फोटो कोरलेले आहेत, तुम्हाला दिसेल. म्हणजे जसे लेणी आहे ते पूर्ण ग्राउंडला असं पूर्ण स्क्वेअरमध्ये आहे. आपण अर्ध्यावरूनच वर आलोय. दाखवतो. म्हणजे सगळ्या देवांची, विष्णूचे अवतार असू दे, सगळ्या देवांची इथे कोरलेले आहेत. हे बघा. एक युरोपियन प्रवासी, नाव त्याचं कॅप्टन जॉन बेंजामिन सिली, याने इसवी सन अठराशे दहामध्ये वेरूळ लेणीला भेट दिली होती. मुंबईहून पायी प्रवास करून तो वेरूळला पोहोचला होता. The wonders of Ellora या अठराशे पंचवीसमध्ये प्रकाशित केलेल्या पुस्तकात त्याने वेरूळ आणि आजूबाजूच्या परिसराची खूप छान प्रकारे हकीकत लिहिलेली आहे.
हे जे आहे ना देवांच्या मूर्त्या इथे कोरलेल्या आहेत, तुम्हाला मागे दिसेल बघा. या या सगळ्या लाईनीने ज्या आहेत ना या सगळ्या कोरलेल्या आहेत. वेग म्हणजे वेगवेगळं काहीतरी माहिती आहे त्याच्या मागे, पण तेवढ्या दगडामध्ये आपल्याला काय समजणार नाहीये. हे पूर्ण स्क्वेअर आहे आणि तुम्हाला बोललो होतो ही लेणी ना हत्तीच्या याच्यावर आहे बघा. हा बघा दिसतंय, सगळीकडे हत्ती आहेत खाली, हत्तीवर असा उभा आहे. आणि या लेणीचा आकार जो आहे ना, आपण पहिल्या माळ्यावर जाऊ ना आपण, तिथून तुम्हाला हा रथ कसा असतो त्या रथच्या आकाराचे तुम्हाला दिसणार. तर आपण वर जाऊन बघूया. आता खाली उतरतो आपण, म्हणजे आपण पूर्ण राऊंड मारलेला आहे त्याला, आणि आता आपण खाली उतरतो. आणि हे जे चित्र, एक मिनिट तुम्हाला मी हे करून दाखवतो. हे जे तुम्हाला दिसतंय, हे जे कार्विंग केले, छोटे छोटे नक्षीकाम केले, याच्यामध्ये त्या बाजूला पण आहे आणि या बाजूला पण आहे. याच्यामध्ये पूर्ण रामायण आणि महाभारत या पूर्ण स्टोरी ॲज अ स्टोरीच्या माध्यमातून इथे कोरलेलं आहे, दर्शवत आहे. ठीक आहे, बघा इकडे हे स्तंभ आहेत, हत्ती इथे संपले आहेत, आता सिंह इथून चालू झालेले आहेत. आता आपल्याला जायचं वरती, चला मग कनेक्ट राहा. आपण एक चक्कर मारलेला आहे. हा स्तंभ तुम्हाला मगाशी दाखवला होता, हत्तीची सोंड तुटलेली आहे. आता आपण जाऊ वर. ए आई कुठे गेली? चला आता आपण पहिल्या माळ्यावर जाऊ. आपण इथं मंदिर आहे बुद्धिझमचं, बघूया आता काय आतमध्ये, आपण जाऊन बघूया. ये. दिसतंय का अंधारात? थोडा अंधार आहे, तुम्हाला काय दिसतंय मला माहिती नाही. थोडी गर्दी आहे आतमध्ये, मी किती दिसतोय काय माहित नाही, दाखवतो तुम्हाला.
आतमध्ये एक शिवलिंग आहे. शिवलिंगाच्या वर बघा हा दिसेल. फुलाचा आकार कोरलेला आहे. इमॅजिन करा फोन वरती कसं कोरू शकतो. आपल्याला तिच्या वर जायचं आहे आता. ठीक आहे, आता वर जरा श्रावणीची वाट बघतोय, ती आली बाहेर तर आपण वर जाऊ. तर आपल्याला इकडून वर जायचं, इथून वर, तिथून असं पूर्ण वर यायचं आहे.
तिथे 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 लोक आहेत ना.
ठीक आहे, हां, तर वरून ते कसं दिसते मी तुम्हाला दाखवेल. हम्म?
ती
ऊन पण खूप आहे. लेणी नंबर सिक्स्टीन बी म्हणजे हे आपल्याला इथं बघून वरून जायचं आहे. चला या, एक छोटीशी आहे केव सिक्स्टीन बी ची. आतमध्ये जाऊया. हे बघा, सुधारणार नाही लोक.
एवढं
बुद्धांची मूर्ती आहे. छोटे छोटे केव्स आहेत. बोललो ना तुला, छोटे छोटे केव्स आहेत. फोटो नको काढू, गरज नाही. इथे पण आहेत ते छोटे छोटे आहेत सगळ्या.
तिकडून जायचं, तिकडून निघायचं.
या.
आतमध्ये जायची गरज नाही, छोटे छोटे आहेत ना का. जे आपण जे अगोदरची बघितली तिची मोठी आहे ना सगळ्यात.
हा.
आता हे सगळ्या छोट्या छोट्या, तर फिरून जाऊया आपण. चल पुढे चला. बायको वैतागली आहे. काल शिवनेरी चढली, आज हे चढवते. चल चल चल, आरामात बघून.
दर महिन्याला एक गड. अरे जाईल मी, चला तुम्ही.
अरे मग काय काय समजतं काय या दिवसात त्याला?
सांगलीचं पाणी
काय समजते? अशी तशी थोडी आहे ती. अरे मग काय,
म्हणजे नगर सारखं नाही, कोरडवाहू जमीन.
मग सांगलीची आहे. चला, हा, आपल्याला वरून व्ह्यू बघायचा म्हणून आपण वर आलोय.
हा, आयुष्या गावात इथून पडलो तो आपण वाचणार का दिसणार पण नाही.
हात दे तिला. चढण आहे, परत रिटर्न जाशील परत खाली झोपणे. मी जातो तर. चला,
चलो चलो,
कालचा व्ह्यू बघ. अजून वर जायचंय इथून.
मी दिसतोय.
चल.
पहिला इथं बघा, इथे काय आहे.
हो का, दाखवतो तू, दाखव ना सर. चला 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 चला.
आपण इथे खतरो के खिलाडी करू शकतो.
हे बघा व्ह्यू वरून. तुम्हाला जे सांगितलं होतं मी तसाच आहे, रथासारखा व्ह्यू आहे. थोडा अजून आपण वर जाऊया,
बस रथ.
अजून थोडं वर,
अजून थोडा ना खूप.
थोडं वर जाऊन तिकडे जायचं आपल्याला. आता जाऊ जा डायरेक्ट तिकडे जाऊन भेटू आपण. सॉरी. चला आता इथून आपण खाली उतरून जाऊया. ठीक आहे. मम्मी तिथे खाली बसली आहे. चला,
मी पण येतो ना.
हे बघा व्ह्यू तुम्हाला दिसेल.
हा, तू कुठे आला?
हो हो हो,
मी एक पण फोटो नाही काढणार आहे, मी माझ्या जीवाला.
सुपर. वरून किती छान दिसते बघा.
एक धक्का तुझा.
चला
नाही यार, मी तिथून नाही जाऊ शकत आहे, माझा हात फाटली.
मग त्याच्यानंतर तू जाईल.
ती कशी काय जाते?
कोपऱ्या कोपऱ्याने चाल.
नाही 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 नाही, हार्टबीट्स वाढले माझ्या बॉडी.
आपण अर्ध्यावरून परत आलेलो आहे. तुम्हाला व्ह्यू जो दाखवला ना तिथून रिटर्न, कारण की जागा खूप छोटी आहे आणि नॅरो जागा आहे आणि हे पण नाही आहे, काय बोलतात त्याला,
नॅरो रो नॅरो जागा आहे एकदम. आणि हाईटमुळे ना ते खालती डायरेक्ट दिसतंय.
कट्टा, असे कट्टे पण नाही आहे तिकडे आणि थोडा रिस्क आहे, त्यामुळे आपण न जाता, कारण माझ्याबरोबर अजून तिघे जण आहेत, दोन बच्चू आहेत बच्चू आहेत ठीक आहे, त्याच्यामुळे आपण नाही जाते तिकडे.
मी तर रेडी आहे.
आता आपण सरळ खाली उतरतोय. कैलास लेणी आपली बघून झाली आहे. आता आपण चालू आहे ऐक ना, आपल्या ह्या बाजूला आहे बौद्ध लेण्या, त्या बाजूला आहे हिंदू लेण्या.
एकदम पटकन.
तर आपण बौद्धला जाऊया पहिलं गाडीतून
हम्म, आता बघूया गाडीतली.
का चालत जायचं?
हे पागल आहेस का? चल,
अगं जास्त फिरायचं तर आहे रे.
खूपच लांब आहे, चल, खूपच लांब आहे, चल.
हां, फायनली आम्ही थोडा प्लॅन चेंज केलेला आहे. पहिलं आपण बघूया हिंदू लेण्या, ठीक आहे.
हम्म.
नंतर कारण की तिकडे जायला चालत जावं लागेल, गाडी या बाजूला चालली आहे या बाजूला, तर आपण पहिलं त्या बाजूला जाऊन येऊ आणि मग झाल्यानंतर मग आपण तिकडे एक्सप्लोर करूया. ठीक आहे, लाईन लावलेली आहे आपण इथे. ठीक आहे, आता आपण गाडी येईल, गाडीत बसून आपण जाऊ. गाडीमध्ये बसलोय आपण. ही बघा ही गाडी, ही गाडी आहे इलेक्ट्रिक,
मॅडम बैठे ना मॅडम, पकड़ कर बैठिए.
इलेक्ट्रिक गाडी. हो मॅडम,
बाद में
हो, गाडी चालू झालेली आहे, गाडी चालू झालेली आहे.
मी बसले नाही का, मला घ्यायला गेलेली ना स्कूलमध्ये, काय घाणेरडी होती, व्हेरी बॅड.
हा रिक्षामध्ये. हा, आता आपण चाललो आहे कुठल्या लेण्याकडे चाललो?
हिंदू लेणं,
हिंदू लेणी. मग हीच गाडी जाणार तिकडे बुद्ध लेणीमध्ये.
बौद्ध लेणं.
ठीक आहे.